यादीत नाव असेल तर pik vima वाटप सुरू, तर 24 तासांमध्ये pik vima तुमच्या खात्यात जमा. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी pik vima संदर्भात एक अपडेट आलेली आहे. सर्वप्रथम तुम्हाला इथं टाकायचं आहे प्रधानमंत्री, तर पहिल्या ऑप्शनवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता ज्या कोणत्या शेतकऱ्यांना pik vima मिळालेला नाही तर अशा पीक विम्याचा दुसरा टप्पा म्हणजे आजपासून जे की 24 तासाच्या तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर ते शेतकऱ्यांची यादी कशा पद्धतीने पाहायची आहे व तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते कशा पद्धतीने पाहायचं आहे या संदर्भात माहिती पाहणार आहे. CSC connect या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्या. तुमचं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आपलं महाराष्ट्र येते, तर आपण इथं महाराष्ट्र सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर pik vima कधीचा चेक करायचा आहे तुम्हाला, तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये जाऊन चेक करता येणार आहे तुम्हाला, जिथं तुम्ही pik vima भरलेला आहे तिथं. तर इथं तुम्हाला खरीपचा आहे की रब्बीचा आहे ते तुम्हाला ते चेक करून घ्यायचं आहे. तर इथं खरीप असेल किंवा रब्बी असेल तर इथं आपल्याला 2024चा खरीपचा चेक करायचा आहे. फळ विभागाचा जर असेल तर फळ विभागाचा पीक विमासुद्धा वाटप सुरू झालेला आहे. फळ विभागाचा खालचा आहे, वरचा आपला प्रधानमंत्री फसल विमा आहे. खरीप आहे की रब्बी सिलेक्ट करा. तर इथं मी रब्बी सिलेक्ट करणार आहे. तर इथं रब्बी जसं सिलेक्ट कराल सबमिटवरती क्लिक करा. पुन्हा ॲप्लिकेशन्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल आता पेड ॲप्लिकेशन्स, जे की रिजेक्ट झालेले जे की फॉर्म, अप्रुव्हल, जे की मी अप्रुव्हल जसं आता क्लिक करेल तर जे की मला शेतकऱ्यांची यादी इथं दिसेल, जे की 388 शेतकरीने जे की इथं टोटल फार्मर जे काही 388 आहे ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्हल झालेले आहे. तुम्हाला इथं जे काही इन्शुरन्ससुद्धा दिसेल, ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर डेट. तर यांच्या खात्यामध्ये इथं पीक विम्याचे पैसे इथं जमा झालेले आहे. तर ते कशा पद्धतीने पाहायचे आहेत यावरती सुद्धा तुम्हाला याच्याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही अशा पद्धतीने चेक करून घ्या. तर आपण बॅक येऊया. बॅक आल्यानंतर इथं तुमचे जे काही फॉर्म आहे रिजेक्ट झालेले ते दिसेल. ज्यांचे फॉर्म रिअप्लायसाठी आलेले आहेत, तर ज्यांचे डॉक्युमेंट्स इथं पुन्हा मागितले आहेत तर त्यांनी डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोड करायचे आहेत. तर यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स चेक करायचे आहे. तर इथं आपण रब्बीचा चेक केलं तर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. तर इथं आपण जे काही रब्बी सिलेक्ट केलं तर इथं आपण 2024 खरीप सिलेक्ट करू. खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं सबमिटवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे, पुन्हा तीच प्रोसेस करायचं आहे, ॲप्लिकेशन्स, त्यानंतर अप्रुव्हल वापस आलेले यामध्ये दिसेल तुम्हाला, रिजेक्ट झालेले यामध्ये दिसेल. तर यावरती क्लिक केल्यानंतर किती आहे 947. त्यानंतर इथं फार्मर दिसेल तुम्हाला. तर इथून तुम्ही तुमचे प्रिंटआउटसुद्धा देखील काढू शकता.
तर आता सर्वप्रथम आपल्याला आपलं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं पीक विमा सर्चवरती क्लिक करा. पहिले जी लिंक येईल त्यावरती क्लिक करा. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही, तर अशांनी तक्रार करूनसुद्धा तुम्ही तुमचा राहिलेला पीक विमा मिळवता येणार आहे, जे की आता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ते पैसे जमा झालेले आहे. तर लँग्वेजवरती क्लिक करून तुम्हाला जे लँग्वेज पाहिजे असेल ते लँग्वेज तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. तर यामध्ये जे की तुम्हाला आपल्या तक्रारी सांगा आणि पिकाची नुकसानाची माहिती द्या यावरती क्लिक करून तुम्ही तुमची तक्रार इथं नोंदवू शकता. तर इथं टोल फ्री क्रमांक आहे 14447. तर हा हेल्पलाईन नंबर आहे. तर यांच्याशी कॉल करून तुम्ही तुमच्या पिकाची माहिती व तक्रार नोंदवू शकता. तर आता तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते पाहण्यासाठी शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करा. शेतकरीकरिता यावरती क्लिक करा. तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल ते मोबाईल नंबर टाका, जे की फॉर्म भरता वेळेस दिलं होतं. तर कधी कधी काय होते, एकाच फॉर्मला तुम्ही दोन्ही फॉर्मला एकच मोबाईल नंबर देता, तर त्यामुळे तुम्हाला आधार नंबर इथं मागू शकते. तर इथं तुम्हाला आता कॅप्चा जी इथं आपण टाकून घेऊया. कॅप्चा कॅपिटल स्मॉल जसंच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅप्चा जर घेत नसेल तर तुम्हाला पुन्हा कॅप्चा टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाका. रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. OTP आपल्याला आलेला आहे, तर OTP आपण इथं टाकून घेणार आहे. OTP copy आणि पेस्ट केलेला आहे. ज्यांना कोणाला OTP आलेला नसेल तर तुम्ही इथून रिसेंट OTP करता येणार आहे तुम्हाला. सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला इयर दिसेल. तर इयर आता कोणतं चालू आहे? खरीप. तर इथं थोडं झूम इन करायचं आहे. तर इथं तुम्हाला काहीच दाखवणार नाही. तर एकदम तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं फक्त तुम्हाला पेड दाखवत आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही ते पाहण्यासाठी तर तुम्ही इथून 2022पासून चेक करू शकता. 2022मध्ये भरलेला नाही यानं. 2023 क्लिक केला तुम्ही, क्लिक केला, खरीप रब्बी सिलेक्ट करा डेमोसाठी. तर इथं त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, जी की रब्बीचे आहे 16,042. तर इथं खरीप सिलेक्ट केला, खरीपचा भरला नव्हता. 2024 सिलेक्ट करा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो की खरीप आहे जमा झाले की नाही ते तुम्हाला इथं दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करून घ्या खरीप आहे की रब्बी आहे. तर रब्बीचं चेक करायचं असेल तर रब्बीवरती सिलेक्ट करा. त्यानंतर इथं अप्रूव्हल आहे की नाही ते चेक करून घ्या. अप्रूव्हल जर असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा झालेले असेल. त्यानंतर इथं टोटल पेडवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या कोणत्या तारखेला व कोणत्या दिवशी पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये इथं जमा झालेली आहे 2023चासुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता, खरीप आहे की रब्बी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पीक विम्याचा पहिला टप्पा जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, जे की आता दुसरा टप्पा आजपासून वाटप सुरू झालेला आहे. येत्या 24 तासांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये ते पैसे जमा होतील. व या संदर्भात अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.